शायिस्ताखानाची फजिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संपूर्ण swadhay शायिस्ताखानाची फजिती या धड्यामधील. शाहिस्ता खानाने तर हायच खाल्ली. आज बोटे तुटली, उद्या आपले शीर शिवाजी कापून नेईल अशी भीती त्याला वाटू लागली. औरंगजेब बादशाहाला हा प्रकार समजताच त्याला भयंकर राग आला. तो शाहिस्ता खानावर नाराज झाला. त्याने फरमान काढून खानाची रवानगी बंगालमध्ये केली. मुघल सत्तेला बसलेला हा पहिला तडाखा मोठा जबरदस्त होता. शिवराय फत्ते होऊन आले. तोफा उडाल्या. साऱ्या महाराष्ट्रात आनंदी आनंद झाला होता. Thank you.